हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबर्सचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे अगदी मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप रेसिपी वगैरे नाही दाखवते, पण खूप महत्त्वाची अशी एक व्हिडिओ दाखवते. तर आज मी तुम्हाला दाखवणार, लवकरच आपल्याकडे नवरात्र येते आणि नवरात्रात काय करतो आपण, सगळं घर स्वच्छ करतो, देवघर पण आवरतो, ते कारण आपल्याकडे देवीचं नवरात्र चालू होतं आणि त्यावेळेस आपण काय करतो, सगळे देव स्वच्छ करतो. पण काय होतं ना, बरेच जण काय करतात ना, देव केमिकलनी साफ करतात. तर देव केमिकलनी कधीही साफ करू नये. बरेच लोक भैया पावडर, पितांबरी पावडर त्यांनी देव साफ करतात, तर तसं करू नये, कारण आपण देवांना प्राणप्रतिष्ठा केलेली असते, म्हणजे त्यांच्यात जीव दिलेला असतो, ते आपण त्यांना देव मानतो. तर त्यामुळे काय होतं ना, ते केमिकलचा वापर नाही करू. तुम्ही त्यांनी भांडे घासू शकता, भैया पावडरनी भांडे घासू शकतात, तांब्या पितळाचे देवाचे भांडे तुम्ही दिवे पण त्यांनी घासू शकतात. पण तुम्ही असे जे आपले जे देव असतात ना, ते तुम्ही डायरेक्ट पितांबरी, भैया पावडरनी किंवा कुठल्याही केमिकलनी घासू नये. तर मी आज तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आमची आजी, पणजी, आजोबा, आज सगळेजण वडीलधारे माणसं आपल्याकडे देव कसे स्वच्छ करायचे ते दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप छान त्यांनी देव निघतात, खूप मस्त असं त्यांनी देवांना चकाकी पण येते. तर त्यासाठी बघा, मी एक चमचा घेणार आहे आपली रोजच्याच वापरातली साखर. तुमच्याकडे कसे देव आहेत, किती देव आहे त्याप्रमाणे तुम्ही ही पेस्ट करू शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय 1 चमचा मध. मधाने देवाला खूप छान अशी चकाकी येते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे डाळीचं पीठ, थोडीशी घ्यायची आहे हळद, 1 चमचा घ्यायचा आहे मीठ. तुम्ही म्हणाल आम्ही देवाला मीठ लावत नाही, तर आपण डायरेक्ट मीठ असं देवाला लावत नाहीये की त्यांनी क्रॅक्स पडतील किंवा खरबरीतपणा असतो, तसं आपण करत नाहीये. आपण त्यात जेव्हा मीठ घेतो ना, ते मीठ पूर्ण विरघळून गेलेलं असतं, त्यामुळे काहीच हरकत नाही मीठ घ्यायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घेतोय 2 चमचे दही. दही हे आंबट असावं म्हणजे मग देव स्वच्छ निघतात. जर तुमचं दही आंबट नसेल तर तुम्ही त्यात एक लिंबू पण पिळू शकता. आता माझं दही आंबटच आहे म्हणून मी लिंबू पिळत नाहीये. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. थोडंसं पाणी घालायचंय, पाणी खूप नाही घालायचंय, नाहीतर मग काय होईल, आपली पेस्ट पातळ तयार होईल. बघा या पद्धतीने करून घ्यायची आहे. आता बघा ही जी पेस्ट आहे ना, ही छान आपल्याला अशी देवावर चोळून घ्यायची आहे, म्हणजे घासायची आहे थोडक्यात.
जर तुमचे देव खूपच काळे असतील ना तर तुम्ही ब्रशच्या साहाय्याने पण करू शकता. ब्रशने फक्त तिथे जिथे काळपटपणा आहे ना तिथे घासू शकता, पण ब्रश हा नवीन घ्यायचा आहे. उष्टा म्हणजे किंवा आपण वापरलेला ब्रश वगैरे, टूथपेस्टचा जो आपण दात घासतो ना त्या ब्रशने तुम्ही देव घासू शकता, पण ब्रश नवीन घ्यायचा आहे. ही जी पद्धत आहे ना मैत्रिणींनो, ही शास्त्रोक्त पद्धत आहे. खूप सुंदर अगदी सोन्यासारखे चकाकतात देव आपले, खूप मस्त देव निघतात. आता बघा मी तुम्हाला धुवून दाखवतीये. बघा किती सुंदर अशी आपली अगदी मूर्ती लगेच चकाकायला लागलेली आहे. बघा मेचा मुखवटा आहे. बघा लगेच तुम्हाला दोन्ही मधला मी फरक पण दाखवते. मुखवटा अगदी चकाकायला लागलाय. तुम्ही या पद्धतीने देव साफ करा, खूप छान देव निघतात. तुमच्याकडे जर चांदीचे देव असतील ना असे, तर तुम्ही देव सुद्धा या पेस्टने खूप छान निघतात. मी एवढ्याच भागाला लावून दाखवते तुम्हाला, लगेच फरक जाणवेल. इतके स्वच्छ असे छान आपले भांडे किंवा मग देव स्वच्छ होत. बघा मैत्रिणींनो, देव आणि भांडे सुद्धा देवाचे आणि कुठेही हाताला काहीही प्रॉब्लेम नाही. इतकी सुंदर अगदी भांडे सुद्धा चकाकायलाच लागतात, इतके सुंदर आपली देव सुद्धा स्वच्छ निघतात. बघा मी याच पद्धतीने आजपर्यंत देव स्वच्छ करत आलेली आहे. आता आमच्या ह्या महालक्ष्म्यांचे जे साचे आहेत किंवा जे मुखवटे आहेत ना, ते मुखवट्यांना आमच्या आता 350 वर्ष होऊन गेलेले आहेत. बघा ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण देव स्वच्छ करतो ना, त्याच पद्धतीने मी आजपर्यंत करत आलेले आहे. त्यामुळे कुठेही देवांची चकाकी कमी झालेली नाहीये एवढे वर्ष. आमचे हे पारंपरिक खानदानी देव आहेत तरी सुद्धा इतके स्वच्छ, आता ही आमची चौथी पाचवी पिढी आहे तरी सुद्धा इतके सुंदर स्वच्छ देव आपले आहेत. कारण मी या पद्धतीने महिन्यातनं एकदा तरी स्वच्छ करते देव, त्यामुळे देव छान स्वच्छ राहतात. कुठल्याही केमिकलचा आपण वापर करत नाही. बघा आतून बाहेरून भांडं कसं अगदी स्वच्छ आहे. म्हणजे तुम्ही या पद्धतीने देव नक्की स्वच्छ करून बघा, खूप देव चकाकतात. खूप छान अशी पद्धत आहे, अगदी पारंपरिक शास्त्रोक्त पद्धत आहे. याच पद्धतीने देव जर तुम्ही स्वच्छ केले ना तर देवांनाही छान वाटतं आणि आपल्याला पण. आजची माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.